छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत शिलारी, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंघण पाटील, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, विवेक काळे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण जिल्हावासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, हे शिवराज्याभिषेकाचे तीनशे पन्नासावे वर्ष असून जिल्ह्यातील सर्व कार्यालयांमध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवाजी महाराजांचे पावन पदस्पर्श या ठिकाणी लागले आहे, हे आपले भाग्य आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे. सकाळी पन्हाळगडावर बाराशेच्या वरती युवकांनी मशाली आणल्या. प्रत्येक ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि अभिमानाने आजचा शिवजन्मोत्सव साजरा होत आहे. आपला भाग प्रगत असल्याचे कारण म्हणजे महाराजांनी घालून दिलेले संस्कार आणि त्यांचा अभिमान प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.